नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
मालेगाव तालुक्यातील उमरदरी संत योगी अवलिया महाराज काळामाता संस्था दरवर्षीप्रमाणे काळामाता देवस्थान येथे नवसाला पावणारा अवलिया महाराज या नावाने प्रसिद्ध असलेल्या उमरदरी तालुका मालेगाव जिल्हा वाशिम विश्वस्त मंडळ अध्यक्ष रामेश्वर अप्पा गोंडाळ, उपाध्यक्ष उत्तमराव नाईक राठोड, सचिव रामकृष्ण पाटील, श्री अंबादास कुकुटे पाटील, कोषाध्यक्ष शिवाजीराव घुगे, सहसचिव व सर्व विश्वस्त संत योगी अवलिया महाराज काळामाता स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. काळामाता येथील पुजारी यांनी पूजा विधीनुसार विधिमहत्व पूजन केले आणि लाखो लोकांनी दर्शन घेतले. संस्थेमार्फत महाप्रसाद लाखो लोकांनी घेतला. महिला वर्गाचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. पी एस आय राठोड व सर्व कर्मचारी यांच्यामार्फत कडक बंदोबस्त करण्यात आला होता. यात्रेमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची महत्त्वाची भूमिका ठरली आहे व वाशिम जिल्ह्यातील स्वयंसेवक व कार्यकर्ते यांनी सर्वांनी सहकार्य केले.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.